डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्ते.
नाव काय?
डॉक्टर पैगंबर अब्बास मुलानी.
बर. हा जो बी ॲसिड ड्रॉप आहे, हे बी ॲसिडच्या ड्रॉपमुळे तुम्हाला जो ॲसिडिटीचा त्रास होता तो अ, कितपत कमी आला आहे, कसं वाटतंय तुम्हाला त्याचं?
तरी बी ॲसिडचा जो ड्रॉप मी तीन साडेतीन महिने चालू केला आहे.
बर.
आज रोजी मी पूर्ण पित्त आणि जी काय ॲसिडिक त्रास होता त्रास होता तो पूर्ण आता कमी झाला आहे पूर्ण.
ॲसिडिटीचा त्रास हां पूर्ण कमी झाला आहे. ओके, धन्यवाद. टेलर नमस्ते.
नमस्ते.
अ, वय किती आहे आपलं?
बासष्ट.
तुम्हाला त्रास काय होत होता?
पित्ताचा त्रास होता.
आम्लपित्ताचा त्रास.
आम्लपित्त.
किती वर्ष त्रास होता आम्लपित्ताचा?
पाच सहा वर्ष होता जवळजवळ. पोट दुखत होतं माझं, पोट दुखत होतं.
तुम्हाला पोट दुखायचं, छातीमध्ये जळजळ किंवा असा प्रकार.
हां.
मग आपला बी ॲसिड ड्रॉप ड्रॉप असा दाखवा.
हां.
बी ॲसिड ड्रॉप देऊन किती दिवस झाले?
पाच सहा महिने झाले.
पाच सहा महिने झाले. कसा आहे आता?
एकदम क्लिअर आहे. दोन टाईम घेतो मी.
दोन टाईम घेता.
हां.
तुम्हाला पित्ताचा त्रास वगैरे कमी झाला का?
एकदम.
काका नमस्कार.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
प्रकाश जनार्दन कुलकर्णी.
बर बर बर. वय किती आहे तुमचं आता?
माझं वय पंचेचाळीस आहे सर.
पंचेचाळीस आहे.
हां.
बरं, तुम्हाला काय त्रास होत होता म्हणून हा ड्रॉप दिला होता आपण?
मला सर Acidity होत होती, छातीमधनं अशा गुळण्या येत होत्या बाहेर आणि कप तयार होत होता आणि बेडका तयार व्हायचा आणि बेडका तयार झाल्यानंतर असं खोकलं की तो बेडका बाहेर पडत होता आणि नंतर अशा कडवट कडवट अशा गुळण्या यायच्या बाहेर, परत आंबट लागायचं.
बर. हां बर. हां हां हां. बर बर. गुळण्या याच्या कडवट.
आणि हा ड्रॉप घेतल्यापासून मी प्रत्येकी हां
हां हां हां हां. बी ॲसिड ड्रॉप जो आहे हा हा किती दिवस झाले देऊन तुम्हाला?
सर मला देऊन हे दोन दिवस झाले सर.
दोन तीन दिवस झाले.
हां, दोन तीन दिवस झाले.
बरं बरं. शनिवारी का शुक्रवारी दिला तुम्हाला?
हां सर, मला श शनिवारी दिला हा ड्रॉप, शनिवारी ड्रॉप दिला.
शनिवारी दिला. बरं, किती कसा घेतला तुम्ही तो?
मी प्रत्येकी पाच थेंब टाकले, तीन टायमाला मी घेतला.
एक कब्बर पाण्यामध्ये पाच थेंब टाकून घेतला.
हां हां सर, हा ड्रॉप घेतल्यापासून तर आता मला फ्रेश आहे, आता पण फ्रेश आहे आणि माझा ड्रॉप हा चालूच आहे.
मग कसं वाटलं तुम्हाला ड्रॉप घेतल्यानंतर? बर. ॲसिडिटीचा त्रास तुमचा?
अजिबात नाही आहे सर, अजिबात नाही, गुळण्या वगैरे काय नाही आहे.
हां, गुळण्या वगैरे येणं? हा. बर.
मी दीड मी अर्धी भाकरी खात होतो, मला ती एक भाकरी पचते.
हां, एक भाकरी पचन व्हायला लागली तुम्हाला.
हां,
बरं, पोट गच्च वगैरे काय?
एकदम जाम होत होतं, मला चावड्यावर बसता येत नव्हतं.
बर.
आता ते मला चावड्यावर बसता येते आणि मला जोर बैठके पण काढता येतात.
<laughs> जोर बैठक काढल्या. बा, ह्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे पोट गच्च राहतो ते कमी वाटायला लागलं ते,
सर मला पोट असं डम डम धरत होतं, डब.
म्हणजे गॅस ट्रबल होता.
हां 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 आता थोडंसं फ्रेश आहे मला, एकदम कमी आहे, एकदम कमी आहे.
हां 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 हां. कमी झालं ते. बर. तुम्हाला गुळण्या वगैरे असं येत होते, आंबट गुळण्या वगैरे ते येतात का आता?
आंबट गुळण्या, कडवट लागायचं, असं कडू कडू एक लागायचं तोंडात, ते सगळं कमी झालं सर.
हम्म. बर बर बर. सगळं कमी झालं.
हो हो,
ड्रॉप कंटिन्यू राहू द्या.
ठीक आहे.
ज्या वेळेला गरज वाटेल एक दोन तीन दिवस चालू राहू द्या आणि परत गरज वाटेल तसं वापर करा.
हो ठीक आहे सर, ठीक.
ठीक आहे, ओके. हा ड्रॉप ड्रॉप कसा वाटला तुम्हाला?
मला छान आहे ड्रॉप, हा चांगला आहे.
हां हां हां. ठीक आहे, ओके.
नमस्कार, मी डॉक्टर कैलास परसाळगे. मला इतका पित्ताचा त्रास होता की दररोज गोळी घेतल्याशिवाय जमत नव्हतं. दररोज मळमळ होणे, पोट दुखणे, उलट्या होणे, गोळी घेतल्याशिवाय मला पर्यायच नव्हता. तर मला एक माझे मित्र डॉक्टर बाळमाने यांनी एक सांगितले की माझं प्रोडक्ट वापरून बघा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येईल. खरंच मी प्रोडक्ट जेव्हापासून चालू केलं आहे तेव्हापासून आत्ता आज तागायत पंधरा दिवस झालं मी एकही ॲसिडिटीची गोळी खाल्लेली नाही. तरी ही प्रोडक्ट इतकं चांगलं आहे की सर्वांनी वापरावं ही नम्र विनंती. नमस्कार.
नमस्ते. नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा ना.
अण्णा शिवाजी भोसले.
ब- वय किती आहे तुमचं?
अडतीस.
तुम्हाला परवा जो बी ॲसिड ड्रॉप दिला, कोणी दिला तो?
हं. अं, बाळासाहेब माने.
बाळासाहेब बाळासाहेबांनी दिला तो ड्रॉप. कशासाठी घेतला तुम्ही तो?
Acidity.
ॲसिडिटीचा त्रास किती वर्ष प्रॉब्लेम होता तुम्हाला?
चार पाच वर्ष होतं तरी.
चार पाच वर्ष. त्यासाठी तुम्ही मेडिसिन वगैरे काय अधूनमधून घेत होता का?
पित्ताची गोळी घ्यायची का तरी.
पित्ताची गोळी घ्यायचा. आता हा बी ॲसिड ड्रॉप घेतल्यापासून कसं आहे तुम्हाला?
एकदम अं, असं फ्रेश वाटतंय, त्रास काही नाही.
बरं. ॲसिडिटीचा त्रास म्हणजे तुम्हाला नेमकं काय व्हायचं?
म, असं म्हणजे ज- भूक लागत नव्हती, कमी लागायची.
छाती जळजळ वगैरे काय?
जळजळ, पित्त वगैरे वाढायला.
बरं, आता जळजळ करतं का तुम्हाला?
नाही नाही, पूर्ण थांबलं.
पूर्ण थांबलं.
पूर्ण पूर्ण.
ड्रॉप घेऊन किती दिवस झाले?
तरी महिनाभर झाला.
महिना होत आला.
एका महिन्यात रिझल्ट.
किती घेतलं आहे तुम्ही ते आतापर्यंत?
पाच पाच थेंब सकाळ फक्त.
सकाळी फक्त एक पाच थेंब घेताय.
पाच सहा पाच सहा पाच सहा थेंब.
किती आहे बॉटल शिल्लक अजून?
भरपूर आहे, दोन तीन महिने तर जाईल. <laughs>
<laughs> ठीक आहे, ठीक आहे, ओके, धन्यवाद.
Okay okay.
आजी, नाव काय तुमचं?
नाव सांग.
चंद्राबाई.
पूर्ण सांग.
संपूर्ण नाव सांगा.
चंद्राबाबू खिलारे.
ब आता वय किती आहे तुमचं?
ऐंशी सांग.
वय आता काय सांगू,
ऐंशी.
पंच्याऐंशी सांग की.
ऐंशी ऐंशी पंच्याऐंशी आहे का वय?
होय होय.
होय.
होय,
हाय.
मला कळत नाही.
ऐ ऐंशी पंच्याऐंशी
अरे पण ऐंशी सांग की, ऐंशी वय सांग की.
बरं, पंच्याऐंशी.
तू सांग.
पंच्याऐंशी. हां, हे जे ड्रॉप दिलता तुम्हाला बी ॲसिड नावाचा ड्रॉप, ह्या ड्रॉपमुळे तुम्हाला काय फायदा झाला?
हां हां. काय फक्त खोकायला आलं नाही,
बर,
उलट्या.
दम लागला नाही
दम लागला नाही, उलटी.
उलट्या होते त्या थांबल्या तर.
आणि उलटी थांबली.
तुम्हाला पित्ताचा त्रास होता का?
आणि जळा जळा करायचं सारखं पिताना.
किती वर्ष जळजळ करत होतं तुम्हाला?
आता मग दोन तीन वर्ष करत होत.
तीन वर्ष तुम्हाला जळजळ करत होतं, छातीमध्ये जळजळ करायचं आणि उलटी व्हायची.
हां हां. उलटी व्हायची.
हे ड्रॉप घेतल्यापासून कसं आहे तुम्हाला?
काय नाही,
परत उलटी झाली का?
नाही झाली.
छातीमध्ये जळजळ करायचा होत होतं का?
नाही, छातीमध्ये नाही तर घशात बसल्यासारखं व्हायचं, उलटी करावं वाटायचं.
बर बर बर.
हां
हे ड्रॉप किती वेळा घेतला तुम्ही?
हे तीन वेळाच दिलाय.
फक्त तीन वेळाच.
हां.
तीन वेळाच दिलाय म्या.
फक्त मावशी किती वेळा दिला?
तीन वेळा दिला.
परत त्यांना छातीत जळजळ वगैरे काय केलं का?
काय नाही, काय नाही.
नका.
हा.
ते देऊ का म्हणले, मी म्हण नकोच म्हणलं आता, हाय बरं कशाला दे.
बरं, त्रास कमी झाला त्याच्यामुळे तुम्हाला त्याची काही गरज वाटली नाही.
हां.
तीनच वेळा डोस घेतलाय फक्त तुम्ही.
हां.
एक कपभर पाण्यामध्ये सात थेंब टाकून घेतले तीनच वेळा.
कब्बर बी नाही, थोडं पाणी ओतत होती मी.
एक अर्धा कप, अर्धा कप पाणी.
हा हा.
मग तेव्हापासून तुम्हाला मळमळ, उलटी, छातीत जळजळ वगैरे काय?
काय नाही झालं.
काय नाही, एकदम ओके आहे ना?
हा.
तुम्हाला तसं वाटलं तर घ्या ते. एक कपभर पाण्यामध्ये सात थेंब टाकून घ्या.
हा.
हां,
मग तसंच म्हणलं तिला राहू दे आणि शिल्लक आपला असावं म्हणलं.
बरं बरं, गरजेनुसार त्याचा वापर करा.
हां.
ठीक आहे. ही छाती जळजळ करायला मी किती करायची तुम्हाला?
लय जळजळ होत होती.
लय ज- ती म्हणजे पाणी
जर जर म्हणजे ते उलट्याच व्हायच्या,
आण
एका
अन्न खाल्लं का उलट्याच होणार.
खातच नव्हती तर.
बर बर
एका दिवशी चहा पिली तर ती चहा सुधून वकून टाकाय वाटायचा. पाणी पिली तरी ढेकरा, ऐ, ती ढेकरा तेवढ्या थोड्या.
बर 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 बर
ढेकरा बी नाही ते येत आता.
बर. ढेकरा अगोदर येत होत्या का?
लय
येत होत्या.
हा, ती
बर बर.
लय लय
ढेकराला लय.
आता नाही, आता बरं आहे ना?
अहो लय मोठा त्रास होता.
अहो, आता नाही ते येत.
बर.
हा.
अहो लय मोठा त्रास होता.
आजींना कसा त्रास होता काय त्याचा?
आजीला ढेकरा येणे, परत पित्ताचा त्रास, जळजळ होणे आणि जेवणच करत नव्हती कसलंच.
बर बर बर.
पण ही ड्रॉप घेतल्यापासून आता एकदम व्यवस्थित.
हा बी ॲसिड जो ड्रॉप दिला आपण, ड्रॉप दिल्यापासून आजींना कसा आहे?
हा, एकदम ठणठणीत आहे.
टणटणीत आहे एकदम.
हा,
परत त्यांना तसं काय उलटी, मळमळ वगैरे काय झालं का?
काय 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 त्रास नाही.
काय नाही? छाती जळजळ वगैरे?
जेवणच होत नव्हतं अगोदर, आता व्यवस्थित हा हा, ती खाल्लं का पचतच नव्हतं.
जेवणच करत नव्हते अगोदर. बर बर बर.
हा, एक नंबर झाले आता.
आता बरं आहे ना?
एकदम बरं आहे.
ओके, ठीक आहे. गरज पडली तर तुम्ही ड्रॉप कंटिन्यू करा मग. हां, ओके.
हो हो, शंभर टक्के.
आणि घरामध्ये कोणालाही ॲसिडिटीचा त्रास जर वाटला तर ते घ्या मेडिसिन, काय अडचण नाही.
हा, होय होय, हा.
मला आहे बघा.
हां, ड्रॉप. मग पित्ता तुम्ही घ्या ना मग.
मग ती घे ना तू. तो
काय
हा मला.
पण घे.
करायचं, एक कपभर पाण्यामध्ये सात थेंब टाकून घ्या.
हा, हा,
हां,
हा, तो पण घे, त्यानं काय होत नाही,
बरं.
ओके, ठीक आहे.
उलट त्रास कमीच होतो.
हा.
मी डॉक्टर दशरथ घोडके, आमचे मित्र डॉक्टर बाळमाणे यांचं ॲसिडिटीवरील इलेक्ट्रोहोमिओपॅथीचं औषध बी ॲसिड म्हणून त्यांनी तयार केलेलं आहे. हे औषध इलेक्ट्रोहोमिओपॅथीचं आहे. तर मला पित्ताचा त्रास जास्त जाणवत होता, त्याच्यामुळं मी हे औषध प्रॉडक्ट वापरलेलं आहे. ह्याचा खूप छान रिझल्ट आहे. तरी तुम्हीही हे प्रॉडक्ट वापरा आणि तुमच्या पेशंटलाही द्या. धन्यवाद.
मी डॉक्टर भीमराव, नांदगाव, तालुका शाहूवाडी. मी इलेक्ट्रोपॅथी प्रॅक्टिशनर आहे आणि माझे मित्र डॉक्टर बाळासाहेब माने, सोलापूर यांनी बी ॲसिड नावाचा एक पित्ताचा प्रॉडक्ट तयार केलेला आहे. तो फार उत्तम आहे आणि ज्यांना ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी त्यांनी रोज एक सात सात थेंबप्रमाणे एक तीन वेळा जर घेतले तर पोटामध्ये होणारी जलन, बर्निंग, परत इतर पचनक्रियेचा त्रास हा ह्यानं दूर होतो. कारण मला पण हा पित्ताचा फार त्रास होता आणि यावेळा मी पण माझ्याकडे हा प्रॉडक्ट त्यांनी मला पाठवला. मी तो रोज नित्यनेमाने घेत गेलो आणि आता मला त्याचा प फारच चांगला उपयोग होत आहे.
तेव्हा त्या सर्वांनी त्याचा उपयोग करावा ही नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.
A new electro-homeopathy product, Antox B Acid, invented and manufactured by Doctor Balmane.
Okay.
Diganshi.
This product of Diganchi, this product is very useful for the acidity, hyperacidity, burning sensation, gastritis and digestive disorder.
Gastro.
I myself use this product for my patient and my family member and myself. It gives very excellent result. So I am suggesting all electrohomeopathy doctor to recommend this product to their patient.
And this product is run by
And this product is run by Neutrophil Company of Kolhapur and Samarth Social Foundation.
Nutri and Samarth Social Foundation.
The product will be available at Nutrifil Company, Kolhapur.
Nutrifil Kolhapur.